कोकणचा बुलंद आवाज, कोकण चोवीस तास. आपले चॅनल, आपला आवाज, कोकण चोवीस तास.
उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली येथील वादग्रस्त साई रिसॉर्टचा तिसरा मजला साई रिसॉर्टचे मालक सदानंद कदम यांनी अखेर स्वतःहून पाडला असल्याने हा विषय आता एक प्रकारे बंद होणार असं बोललं जात आहे. रत्नागिरी जिल्ह्यातल्या दापोली तालुक्यातील मुरुड समुद्रकिनारी असलेल्या बहुचर्चित साई रिसॉर्टच्या अनधिकृत असलेल्या तिसऱ्या मजल्यावरील बांधकाम हटवण्याचे आदेश भाजपचे नेते किरीट सोमय्या यांच्या तक्रारीनंतर मुंबई उच्च न्यायालयाने दिले होते. साई रिसॉर्टचे मालक सदानंद कदम यांनी स्वतःहून पडण्याची विनंती वजा प्रतिज्ञापत्र सादर केले होते. त्यानुसार उच्च न्यायालयाने त्यांची मागणी मान्य करत दहा मे पर्यंत बांधकाम हटवण्यासाठी वेळ दिली होती. त्यानुसार सदानंद कदम यांनी साई रिसॉर्टचा अनधिकृत तिसऱ्या मजल्यावरील बांधकाम हटवले आणि त्यामुळे हा विषय आता इतिहास जमा होणार की पुन्हा काही मुद्दे बाहेर काढणार याकडे सर्वांचं लक्ष लागले आहे.
पाठीवर काय नाही.
दोन महिन्यांपूर्वी दापोली तालुक्यातील वादग्रस्त साई रिसॉर्टचा काही अनधिकृत भाग मालक सदानंद कदम यांनी स्वतःहून तोडला होता आणि न्यायालयाचा मान ठेवला होता. त्यामुळे हा विषय संपला असे वाटत होते, परंतु किरीट सोमय्या यांनी हा विषय लावूनच धरल्याने अखेर न्यायालयाने अनधिकृत तिसरा मजलाही पाडण्याचे आदेश दिले. त्यावर सदानंद कदम यांनी दहा मे पूर्वी पडला जाईल असे लेखी प्रतिज्ञापत्र दिले होते आणि त्यानुसार त्यांनी तिसऱ्या मजल्यावरील अनधिकृत बांधकाम दहा मे पूर्वीच काढून टाकले आहे.
तो अर्ज मग तो तो आदेश आहेत ना, तो तलाठ्याला द्यायला लागेल.
मला तिकडे थोडं काम निघालं म्हणून ते पुढे आले, मला फोन पण करत होते.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू। आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़। आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी। गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो। चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा तुझे मां पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास।
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.